शेतकरी बंधूंनो नमस्कार. सात H P Indian agro power weeder rotavator कोळपणी यंत्र. तर सोयाबीन, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, मूग, गहू अ, या धान्य पिकांच्या कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी उपयुक्त असणारे हे आधुनिक कोळपणी यंत्र आपण याला जोडलेले आहे. तर दोन पणी कोळपणी यंत्र आहे. तुमची जी पण पेरणी असेल त्याच्यानुसार तुम्ही याला लहान मोठ्या पासा लावून कोळपणी, खुरपणी, डवरणी करू शकता. अ, तसेच याला कोळपणी यंत्रासोबत अ, तीन फूट रुंदीचा रोटावेटर आहे. अ, रबरी टायर, लोखंडी टायर, वखर, कुळव, रेझर, कोळपे सर्व अवजार तुम्हाला याच्यासोबत बनवून मिळत आहेत. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. मामा चालवा जरा दाबात. तर अ, पाठीमागचं जे कोळप्यातलं अंतर पेरणी साईजनुसार लहान मोठं करू शकता. त्याला रबरी टायर, लोखंडी टायर दोन्ही अवजार आपण यासोबत देतोय. तर डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी आपलं आहे. तर या ठिकाणी भेट द्या, लाईव्ह डेमो पहा. याला दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर आहे. हँडलची उंची तुम्ही कमी जास्त करू शकता. तर एक दोन तीन दिवस शेतकऱ्यांनी कंटिन्युअस चालवलं की एकदम जबरदस्त जजमेंट येऊन जात आहे. अवजार वगैरे आपण आपल्या कंपनीमध्ये स्वतः बनवत असल्यामुळे मजबूत, हेवी आणि ऍडजस्टेबल अवजार या ठिकाणी बनवतोय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा. ए राजा मामा, ए थांबव थांबव, घ्या इथे घ्या. ए, चल रे लवकर मॅनेजर. ओके बस.